सतत सकारात्मक विचार कसे करावे? आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीत सकारात्मक राहणे एक मोठे आव्हान बनले आहे. जीवनात येणाऱ्या अनेक अडचणी, अपेक्षाभंग, नकारात्मकता आणि दैनंदिन ताणतणाव यामुळे माणसाच्या मनात नकारात्मक विचार येऊ लागतात. मात्र सतत सकारात्मक विचार करणे ही एक कला आहे, जी सरावाने आत्मसात करता येते. सकारात्मक विचारसरणी केवळ आपल्या मानसिक आरोग्यासाठीच नव्हे तर शारीरिक आरोग्यासाठीही फायदेशीर ठरते. चला तर मग सकारात्मक विचार कसे करावेत हे समजून घेऊया. एक, विचारसरणी बदलणे. सकारात्मक विचार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या विचारसरणीमध्ये बदल करावा लागतो. आपल्या मनात आलेले विचार लगेच नाकारू नका, त्यावर विचार करा आणि योग्य तो मार्ग निवडा. नकारात्मक विचारांचे सकारात्मक रूपांतर करण्याची सवय लावा. कोणतीही समस्या आली तरी हे का घडले असे विचारण्याऐवजी या परिस्थितीतून मी काय शिकू शकतो असा दृष्टिकोन ठेवा. दोन, आत्मविश्वास बाळगा. आत्मविश्वास हा सकारात्मकतेचा कणा आहे. स्वतःवर विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर विश्वास असेल तर कोणत्याही संकटाचा सामना सकारात्मक दृष्टिकोनातून करू शकता. स्वतःच्या क्षमतांवर शंका घेण्याऐवजी त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. तीन, सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. जसे आपण ज्या प्रकारच्या लोकांच्या सहवासात राहतो तशाच प्रकारच्या विचारांची आपल्यावर छाप पडते. म्हणूनच शक्यतो सकारात्मक विचार करणाऱ्या आणि प्रेरणादायी लोकांसोबत राहण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करा आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. चार, कृतज्ञता व्यक्त करा. दैनंदिन जीवनात आपण ज्या गोष्टींसाठी कृतज्ञ असतो त्याचा विचार केल्याने मनाला समाधान मिळते. रोज झोपण्यापूर्वी आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींची यादी करा आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. पाच, योग्य ध्येय निश्चित करा. ध्येय निश्चित केल्याने आपल्याला आपल्या आयुष्याचा उद्देश मिळतो. जेव्हा तुमच्याकडे स्पष्ट आणि निश्चित ध्येय असते तेव्हा तुम्ही त्यावर लक्ष केंद्रित करू शकता आणि अनावश्यक नकारात्मक विचार टाळू शकता. ध्येय साध्य करण्यासाठी छोटे टप्पे ठेवा आणि त्यानुसार प्रयत्न करा. सहा, मेडिटेशन व योग साधना. सकारात्मक विचारांसाठी मनाची शांतता महत्त्वाची असते. ध्यानधारणा आणि योग साधना केल्याने मन स्थिर होते, विचारांवर नियंत्रण मिळवता येते आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहता येते. रोज काही वेळ ध्यानासाठी द्या, यामुळे मन सकारात्मक राहील. सात, मनाची निगेटिव्ह फिल्टरिंग करा.
मन सतत कोणते ना कोणते विचार करत असते. त्यातील अनेक विचार नकारात्मक असू शकतात. म्हणूनच स्वतःला प्रशिक्षण द्या की कोणते विचार मनात ठेवायचे आणि कोणते सोडून द्यायचे. अनावश्यक चिंता आणि भीती यांच्यावर अधिक विचार करू नका. आठ. पुस्तके वाचनाची सवय लावा. सकारात्मक विचारांमध्ये वाढ होण्यासाठी चांगल्या विचारांची पुस्तके वाचण्याची सवय लावा. प्रेरणादायी आत्मचरित्रे, सकारात्मक विचारसरणीवर आधारित पुस्तके वाचून जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो. नऊ. निसर्गाच्या सानिध्यात जा. निसर्ग हा सकारात्मकतेचा उत्तम स्रोत आहे. निसर्गाच्या सहवासात राहिल्याने मन प्रसन्न होते आणि विचार सकारात्मक होतात. नियमितपणे फिरायला जाणे, सूर्यप्रकाशात वेळ घालवणे किंवा झाडे लावणे यामुळे सकारात्मक ऊर्जेची अनुभूती मिळते. दहा. समाधान शोधा. आयुष्यात प्रत्येक गोष्टीत समाधान शोधण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवा, आवडत्या छंदात रममाण व्हा आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. यामुळे जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्यास मदत होते. अकरा. निराशा टाळा आणि प्रयत्न करत राहा. यश मिळाले नाही तरी निराश न होता सतत प्रयत्न करत राहा. अनेक वेळा अपेक्षेनुसार गोष्टी घडत नाहीत, पण त्यामुळे निराश होण्याऐवजी पुन्हा नव्या उमेदीने प्रयत्न करा. योग्य वेळी योग्य यश नक्कीच मिळेल. बारा. विनोदाचा आधार घ्या. हसणे आणि इतरांना हसवणे हा सकारात्मकतेचा उत्तम उपाय आहे. विनोदामुळे मानसिक तणाव दूर होतो आणि मन हलके वाटते. जीवनातील कठीण प्रसंगांमध्येही हास्याचा आधार घेतल्यास परिस्थिती सहजतेने हाताळता येते. तेरा. मदत करणारी वृत्ती ठेवा. इतरांना मदत केल्याने आपल्या मनात समाधान निर्माण होते आणि सकारात्मकता वाढते. समाजासाठी काही चांगले करण्याचा प्रयत्न करा. मदतीची भावना ही तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकतेची भर घालते. चौदा. भूतकाळ विसरा आणि वर्तमानात जगा. भूतकाळातील चुका किंवा वाईट अनुभव सतत आठवल्याने मन नकारात्मक होते. त्यामुळे भूतकाळाकडे फारसे लक्ष न देता वर्तमानात जगा आणि भविष्याचा सकारात्मक विचार करा. पंधरा. व्यायाम करा. शारीरिक आरोग्य चांगले असले तर मनही आनंदी राहते. नियमित व्यायाम केल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आत्मविश्वास वाढतो. व्यायामामुळे मेंदूमध्ये सकारात्मक हार्मोन्स तयार होतात, जे मानसिक तणाव कमी करतात. सोळा. तक्रारी कमी करा. सतत परिस्थितीबद्दल तक्रार करणाऱ्या व्यक्तींमध्ये नकारात्मकता अधिक असते. म्हणून तक्रारी कमी करा आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी उपाय शोधा. सतरा. वेळेचे योग्य नियोजन करा. आयुष्यातील अनेक तणाव वेळेच्या चुकीच्या व्यवस्थापनामुळे होतात. योग्य वेळेचे नियोजन केल्यास कामे सुरळीत पार पडतात आणि अनावश्यक तणाव टाळता येतो. तर मित्रांनो, सतत सकारात्मक राहणे सहज साध्य नाही, पण योग्य सवयी आणि प्रयत्नांनी ते शक्य आहे.
जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न केल्यास प्रत्येक समस्या सोडवता येते. सकारात्मक विचारसरणी केवळ आपल्यालाच नव्हे तर आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही प्रभावित करते. म्हणून नकारात्मकतेपासून दूर राहा आणि सकारात्मकतेकडे वाटचाल करा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असेल. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासोबत. धन्यवाद.